नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. मी एक अत्यंत मोठी धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, विद्यार्थी आणि पालकांसाठी मोठी धक्कादायक बातमी, संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, विद्यार्थी आणि पालकांसाठी ही फार मोठी धक्कादायक बातमी असून या बातमीमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब मार्फत आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. ही अत्यंत महत्त्वाची बातमी या व्हिडिओतून स्पष्ट करणार आहे. महाराष्ट्रातून एक धक्कादायक बातमी व अपडेट आता हाती आले आहे. विद्यार्थी व पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असल्यामुळे, महाराष्ट्रातील सर्वांना महत्त्वाची असल्यामुळे आपणापर्यंत ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल पोहोचवत आहे. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही घटना घडली. महाराष्ट्रात रॅगिंग विरोधात कठोर कायदा केला असला तरी अद्याप देखील रॅगिंग थांबलेली नाही. महाराष्ट्रातील विद्यालयात रॅगिंग घटना घडत आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयातील रॅगिंग बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयातील रॅगिंगचा हा प्रकार आता समोर आला आहे. कनिष्ठ विद्यार्थ्यांचे रॅगिंग केल्याप्रकरणी घाटी रुग्णालयातील तीन वरिष्ठ विद्यार्थ्यांना सहा महिन्यासाठी निलंबित केले होते. त्याचबरोबर त्यांना पंचवीस हजार रुपयाचा दंड वसूल लावण्यात आली होती. अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिलेली माहिती आहे. आता हे संपूर्ण वृत्त काय आहे ते जाणून घेऊया. विद्यार्थी जे बाहेर शिकायला जातात आणि महाविद्यालयाच्या वसतिगृहात राहतात आणि कॉलेजला ऍडमिशन घेतात, त्यावेळेस पालकाने काय खबरदारी घेतली पाहिजे आणि नक्की घटनाक्रम काय आहे हे जाणून घ्या. तर बघा, शासकीय विद्यालय रुग्णालय म्हणजेच घाटी रुग्णालय दवाखाना मधील एम बी बी एस च्या तृतीय वर्षात शिकत असलेल्या शिकत असलेल्या विद्यार्थ्यातील सहा विद्यार्थ्यां विद्यार्थी द्वितीय वर्षातील सहा विद्यार्थ्यांची दररोज नियमित खालीलप्रमाणे रॅगिंग घेत होते.
चहा मागवणे, कॉफी मागवणे, नाश्ता मागवणे, सिगारेट मागवणे आणायला सांगून सतत त्रास देत होते. म्हणजेच सिनियर ज्येष्ठ मुले ज्युनियर कनिष्ठ मुलाची रॅगिंग द्वारे हे काम पूर्ण करून घेत होते. त्यामुळे बरेच मुले डिप्रेशन म्हणजे तणावामध्ये आली आणि बऱ्याच काही तुमच्या कानावर घटना आल्या असतील. अशी मुले टोकाची भूमिका घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्नही करतात व त्यातून सुद्धा बऱ्याच ठिकाणी आत्महत्या महाराष्ट्रात घडून आल्याचे आपण पेपरला वाचतो आहे. पालकांनो, आपण आपल्या मुलांच्या संपर्कात सतत राहिले पाहिजे, तुमच्या संपर्कात ठेवले पाहिजे. पालकांनी पण जे तुम्ही मुलं बाहेर शिकायला आल्यापासून लांब पाठवतात, वसतिगृहात राहत असेल तर कुठे कॉलेजला असेल तर त्यांच्याशी सातत्याने संपर्क करायला पाहिजे. काही रॅगिंगच्या संदर्भात विद्यार्थी पालकांना सांगत नाही, आपली खंत वगैरे व्यक्त करत नाही व त्याशी एक मित्राप्रमाणे तुम्ही वागलाच पाहिजे, तर नक्की ते मूल तुमच्याशी शेअर करतील. हा प्रकार जवळपास तीन महिन्यापासून सुरू होता. तीन महिन्यापासून सिनियर मुले ज्युनियर मुलांना त्रास द्यायची. तर शनिवारी रात्री द्वितीय वर्षातील एका विद्यार्थ्याने विद्यार्थ्याला तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी काम ऐकले नाही. म्हणजेच शनिवारी रात्री द्वितीय वर्षातील एका विद्यार्थ्याने तृतीय वर्षातील विद्यार्थ्याचे काम ऐकले नाही. सातत्याने काम सांगत आल्यामुळे तो देखील कंटाळला असेल. अशा प्रकारच्या डिप्रेशन मुळे त्याच्या अभ्यासावर देखील परिणाम होत होता. त्यामुळे एका सिनियर मुलाने एका ज्युनियर मुलाची कॉलर पकडली आणि अशी शिवीगाळ केली. या प्रकरणामुळे चिडलेल्या विद्यार्थ्याने थेट आपल्या वडिलाला हा सर्व प्रकार सांगितला. त्यांना त्यांच्या वडिलांनी प्रशासन व अँटी रॅगिंग कमिटीकडे या संदर्भात तक्रार दाखल केली. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन कमिटीने तातडीची बैठक बोलावली आणि चौकशी केली. तर चौकशीत समजलं की रॅगिंग झाल्याचे प्रकार स्पष्ट झाले. अशाच प्रकारचा एक हिंदी चित्रपट मुन्नाभाई एमबीबीएस सिनेमातला हा सारखा रॅगिंगचा प्रकार सिनेमात घडला तसा प्रत्यक्षात घडला. सिनेमा जाऊ द्या, सिनेमात ते घडते ते वेगळं असतं, पण हे प्रत्यक्ष घडलं. अशा प्रकारची रॅगिंग करतात, परंतु मुले डिप्रेशन जातात आणि काहीतरी टोकाचे पाऊल उचलतात. त्यामुळे लवकरात लवकर अशा घटना टाळण्यासाठी पालकांनी देखील सतर्क राहण्याचे गरजेचे आहे. आता या मुलांना ही गोष्ट शेअर केल्यामुळे त्या पालकाला माहीत पडले. पालकांनी तक्रार केली, चौकशी केली, समिती स्थापन झाली आणि त्यानंतर अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी नॅशनल मेडिकल कौन्सिल नियमानुसार कारवाई केली. घाटी रुग्णालयातील रॅगिंग हा प्रकार उघडकीस आल्याने ही खळबळ उडालेली आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये एक चिंताचे वातावरण निर्माण झाले आहे. आता तरी रॅगिंगच्या संदर्भात सरकार व महाविद्यालयाकडून रॅगिंगच्या संदर्भातील संबंधातील निर्माण होणारे प्रकरणे थांबवावे. सरकारने या प्रकारे ठोस भूमिका घेऊन दोषीवर कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी पालक विद्यार्थी हे सतत करत असतात. घाटी रुग्णालयातील हा प्रकार गंभीर स्वरूपाचा असल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारच्या कानापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आणि आपल्यासाठी शेअर केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.